इमोशनल झाले तुमच्या डोळ्यात पाणी बघून की सत्तर वर्षां सत्तर वर्ष त्यांना ऊन, वारा, पाऊस सगळं काही सहन केलं आणि आज तो त्याच्या मंदिरामध्ये येतोय. थोडीशी क्षमा क्षमा करा मला, पण अ, हे समाधानाचे कदाचित अश्रू आहेत. अ,
अयोध्येतील श्री राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा येत्या बावीस जानेवारी रोजी होत आहे. जसजशी तारीख जवळ येत आहे तसतसं भक्तांमध्ये रामलल्लाच्या भेटीची आतुरता आणखीनच वाढत आहे. दरम्यान अयोध्येतील राम मंदिराची सर्वच स्तरातून चर्चा सुरू आहे. अनेक न्यूज चॅनेल आणि त्यांचे प्रतिनिधी राम मंदिराची झलक देशवासियांना दाखवण्यासाठी तेथे पोहोचले आहेत. महाराष्ट्रातील आघाडीचे न्यूज चॅनल असलेले abpmajha देखील अयोध्येत पोहोचले असून सर्वांच्या परिचयाचे असलेल्या अँकर ज्ञानदा कदम देखील वार्तांकन करण्यासाठी अयोध्येत पोहोचले आहेत. दरम्यान ज्ञानदा कदम यांनी राम मंदिराची उभारणी करणाऱ्या इंजिनियरसोबत संवाद साधत असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आल्याचं ऑन कॅमेरा सर्वांनी पाहिलं. सत्तर वर्षे ऊन वारा पाऊस सहन करावा लागलेला राम आज त्याच्या मंदिरात येतोय असं म्हणत ज्ञानदा कदम यांना अश्रू अनावर झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होत आहे. मात्र यानंतर ज्ञानदा कदम यांना ट्रोल केलं जात आहे. अनेक जण त्यांचा हा व्हिडिओ शेअर करत टीका करत आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे दुःख जाणून कधी ज्ञानदा रडली नाही. एखाद्या बलात्कारी पीडितेच्या घरी जाऊन तिचं दुःख पाहून ज्ञानदा कधी रडली नाही. यावर काय सांगशील ज्ञानदा, असं म्हणत व्हायरल मराठी या पेजवर एक मजेशीर फोटो पोस्ट करण्यात आलाय, ज्यात एका बाजूला मराठी अभिनेत्री अलका कुबल आहेत तर दुसरीकडे ज्ञानदा कदम आहेत. ही पोस्ट आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतीये. ह्यांचा खरा राम म्हणजे नथुराम, सत्तर वर्षे तो अडगळीत पडला होता, अशी टीका अभ्यासक आणि ज्येष्ठ पत्रकार राजू पुरुळेकर यांनी केली आहे. किती रडशील ग ज्ञानदा, मणिपूरमध्ये महिलाची विवस्त्र धिंड पाहून प्रतिनिधी ज्ञानदाचेही डोळे पाणावले. साक्षी मलिकने कुस्ती अशा प्रकारे निवृत्ती घेणार हे कळताच प्रतिनिधी ज्ञानदाचेही डोळे पाणावले. सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या महागाईने प्रतिनिधी ज्ञानदाचेही डोळे पाणावले. मोदी सरकारमुळे बेरोजगारी पूर्ण कमी झाली, प्रतिनिधी ज्ञानदाचेही डोळे पाणावले. दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या पाहून प्रतिनिधी ज्ञानदाचे डोळे पाणावले. धान्याचं चुलीवरील जेवण जेवून प्रतिनिधी ज्ञानदाचेही डोळे पाणावले. कितीदा डोळे पाणावले ज्ञानदा, का चिरत होती कांदा, सांग बरं ज्ञानदा, असा सवाल देखील एकाने केलाय. अशा बऱ्याचशा पोस्ट सोशल मीडियात करीत ज्ञानदा कदम यांना ट्रोल केलं जात आहे.